मालवण तालुक्यातील पेंडूर येथे सुरू असलेल्या त्रैवार्षिक मांड उत्सवात आज गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारी महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक विभाग मंत्री आशिष शेलार यांनी सपत्नीक भेट देऊन दर्शन घेतले. त्यावेळी त्यांच्यासोबत बंडा सावंत, राजू राऊळ आदींसह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री आशिष शेलार यांनी पत्नी आणि कुटुंबासोबत श्रीदेव वेताळ, श्रीदेवी जुगाई यांच्या चरणी नतमस्तक होत दर्शन घेतले. यानंतर देवस्थान ट्रस्टच्या वतीने वेताळ मंदिर परिसरातील व्यासपीठावर मंत्री आशिष शेलार यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी देवस्थान ट्रस्टचे सचिव अमित कुलकर्णी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पेंडूर सरपंच नेहा परब आणि उपसरपंच सुमित सावंत यांच्या हस्ते आशिष शेलार यांच्या पत्नीचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शिवराम सावंत पटेल, सचिव अमित कुलकर्णी, खजिनदार सुनील परब, विश्वस्त दाजी सावंत, रमेश सावंत, दिलीप परब, प्रमोद परब, नंदकुमार परब, बिपिन परब, गजानन सावंत, आप्पा सावंत, भाऊ पटेल, रामू सावंत, सरपंच नेहा परब, उपसरपंच सुमित सावंत, अमित पटेल, प्रमोद सावंत पटेल, भाजप कार्यकर्ते बंड्या सावंत, राजू राऊळ, इतर पदाधिकारी व देवस्थान मानकरी उपस्थित होते. सत्कारानंतर बोलताना मंत्री आशिष शेलार यांनी असे प्रतिपादन केले की आपल्या धार्मिक प्रथा, परंपरा, संस्कृती यांची जी काही जपणूक आपण करून ठेवली आहे ही या महाराष्ट्राची खरी शान आहे. आपल्या कोकणामध्ये महाराष्ट्राच्या मातीमधील कणाकणांमध्ये रुजलेला आपला देव आहे. शेतकरी असो, कष्टकरी असो, कातकरी असो अथवा कामगार असो, हा सगळा मराठी माणूस एकमेकातही देव बघतोच. पण आपल्या धार्मिक उत्सवाचं आणि त्याचबरोबर असलेल्या जत्रेचे महत्त्व विशेषतः कोकणामध्ये याला अगण्य स्थान आहे. तब्बल चौदा दिवस चालणाऱ्या या पेंडूर मांड उत्सवाचे यशस्वी आयोजन करणाऱ्या देवस्थान ट्रस्ट आणि पेंडूर ग्रामस्थांचं मी विशेष करून यावेळी कौतुक करतो. अशा उत्सवांना उपस्थित राहणे हे सांस्कृतिक मंत्री म्हणून मी माझे कर्तव्य समजतो. या देवालयाला, देवस्थान ट्रस्टला अथवा गावाला जेव्हा जेव्हा सहाय्य मदत करायची गरज पडेल तेव्हा आमचं फडणवीस सरकार एक पाऊलही मागे पडणार नाही. आम्ही सर्वजण तुमच्यासोबत राहू. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार जयेंद्र परब यांनी केले.
नतमस्तक होतो आणि या ठिकाणी पेंडूरगावच्या या उत्सवाला, देवाच्या उत्सवाला या ठिकाणी येण्याची संधी मला तुम्ही दिली, मला मिळाली, याबद्दल देववेताळाच्या चरणी अभिवादन करतो. या आपल्या कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मातीमध्ये कणाकणामध्ये रुजलेला आपला देव आहे. शेतकरी असो, कष्टकरी असो, कातकरी असो, कामगार असो, हा सगळा मराठी माणूस एकमेकात पण देव बघतोच, पण आपल्या धार्मिक उत्सवाचं महत्व आणि त्याबरोबर असलेल्या जत्रेचं महत्व विशेषतः कोकणामध्ये याला असं अगम्य स्थान आपल्या आयुष्यामध्ये देतो. मग गणेशोत्सवाला चाकरमानी परत गावाकडे येतोच, पण या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करावा असं वाटतो की ही जी प्रथा, परंपरा, संस्कृती ही जी काही आपण जपवणूक केली आहे ना, ती या महाराष्ट्राची खरी शान आहे. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो की या देवस्थान ट्रस्ट पेंडूर आपण सगळेजण, मला आता सांगितलं कोणी अदानी इलेक्ट्रिकलमध्ये कामाला होतं, कोणी अजून कुठे मुंबईत आहे विविध स्थानावर, कुलकर्णी आपण सुद्धा, ही सगळी मंडळी तुम्ही हा आपला धर्म, आपली प्रथा, परंपरा टिकवून ठेवली आहे. आणि अशा ठिकाणी सरकारने पोहोचलंच पाहिजे आणि सांस्कृतिक कार्यमंत्र्याचं दुसरं कार्य काय, आणि म्हणून मला ती संधी तुम्ही दिलीत आणि सहकुटुंब सुद्धा मी इथे आलो, याबद्दल मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. आणि यापुढेही हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणि आम्ही सगळी मंडळी ही तुमच्या सगळ्या सेवेत आहोत. जेव्हा काही अडचणी काही येतील, अडचणी येऊच नये ही देववेताळाच्या चरणी आपण प्रार्थना करूया. पण त्यातही जे काही सहाय्य, मदत, आवश्यक कर्तव्य, कर्म करण्याची गरज असेल त्यामध्ये हे सरकार एक पावले मागे पडणार नाही. आम्ही सगळे तुमच्या बरोबर राहू एवढंच सांगतो, कारण हा मंच धार्मिक मंच आहे, यामध्ये जास्त यापेक्षा काही बोलणं न बरे. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.